माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वडाळा तालुका उत्तर solapur येथे उत्तर तालुक्यातील मतदारसंघातील चोवीस गावांच्या वतीने शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बळीराम काका साठे यांनी मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी कार्यक्रमादरम्यान काही कार्यकर्त्यांनी तालुका पोलीस ठाणे व तहसील कार्यालय येथे मोठी नागरिकांची सेलपट होते अशी भावना व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर आमदार राजू खरे यांनी सत्कारला उत्तर देण्यासाठी म्हणाले की उत्तर solapur तालुक्यात शंभर कोटींचा जमीन घोटाळा झाला आहे. त्याची विविध कागदपत्रे माझ्याकडे गेल्या काही महिन्यापासून उपलब्ध झाले असून त्याचा मी अभ्यास करीत आहे. तहसीलदार निलेश पाटील यांनी बदली करणार असून त्यांची घरी कसे जाईल व सेवेतून बडतर्फ कसे करता येईल यासाठी मी आता पावले उचलत असून त्यांना लवकरात लवकर जेलची हवा खायला लागणार आहे. शंभर कोटी जमीन घोटाळ्याचा मास्टरमाइंड उत्तर solapur तालुक्यातील तहसीलदार निलेश पाटील यांनी गोरगरिबांच्या हक्काचे हायवे लगतच्या मोजक्या जमिनी माजी आमदारच्या मुलाच्या नावे धनगडांच्या घशात घातल्या असल्याचा आरोप त्यांनी राजू खरे यांनी वडाळा येथे केला. त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. माझ्या आमदारकीच्या कालावधीत जिल्ह्यातील सर्वात जास्त विकास निधी खेचून आणणार, आमदार म्हणून ओळख निर्माण करणार, सरकार कोणाचाही असो, मंत्रिमंडळ नेते मंडळी माझे जवळचे मित्र आहेत, या जोरावर उत्तर तालुक्यातील गावांना विकास निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार राजू खरे यांनी दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.